बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत डगळे यांनी अवैध व्यवसायाकडे लक्ष केंद्रित केले आहे. सोमवारी दुपारी शहरातील अनिलनगर परिसरात पत्र्याच्या खोलीत छापा टाकून तंबाखूजन्य पदार्थाचे तीन पोती जप्त केली. या प्रकरणी पाच जणांना ताब्यात घेण्यात आले आहे. या घटनेमुळे गुटखा तंबाखू विक्री करणाऱ्यांचे धाबे दणाणले असल्याचे दिसून येत आहे. गेल्या तीन महिन्यापासून उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत डगळे यांनी अवैध व्यवसायाकडे लक्ष केंद्रित केले असल्याचे दिसून येत आहे. सोमवारी सकाळी अनिलनगर परिसरात एका खोलीमध्ये गुटखा तंबाखूजन्य पदार्थ असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत डगळे यांनी मिळाली होती. त्यांनी तत्काळ पोलीस पथकाची कारवाई करण्यात आली. प- पाळत ठेवून त्या ठिकाणी जाऊन पोलिसांनी पाहणी केली असता पत्र्याच्या खोलीत एका पोती पोत भरून तंबाखूजन्य पदार्थ चुना आढळून आला. या पत्र्याच्या खोलीसमोर एक लाल रंगाची कार दिसून आली. कारची झडती घेतली असता कारमध्ये अनेक दोन पोती तंबाखू, सुपारी, चुना आढळून आला. पोलिसांनी कार दोन पोती जप्त केली असून या प्रकरणी पाच जणांना ताब्यात घेण्यात आले आहे. हा माल कुठून आणला व कोणास देणार होते याची चौकशी करण्यात येणार असल्याची माहिती डगळे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. एकंदरीत डगळे यांच्या कारवाईमुळे पंढरपुरातील अवैध व्यवसाय करणाऱ्यांचे धाबे दणाणले असल्याचे दिसून येत आहे.
मावावर धाड पडलेली आहे आपल्या नेमकं काय काय सापडलं, किती प्रमाणात माल सापडला?
आज आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आम्हाला अशी गोपनीय माहिती मिळाली की या अनिल नगरमध्ये सार्वजनिक शौचालय समोर एक पत्राशेड आहे. हा जो रस्ता आहे हा कॉटेज हॉस्पिटलकडे जाणारा रस्ता आहे आणि ह्या पत्राशेडमध्ये अवैध काही सामग्री एकत्रित करून काही इल्लिगल ॲक्टिव्हिटीज करण्यात येत आहे अशी आम्हाला गोपनीय माहिती मिळाली. त्याच्याच अन्वये आम्ही आमच्या एस डी पी ऑफिसची टीम येथे रवाना केली आणि पंचासमक्ष इथे पाहणी केल्या असता असे आढळून आले की या ठिकाणी सुगंधित तंबाखू व सुपारी व त्याचबरोबर चुना यांचं मिश्रण करून एक असा पदार्थ बनवला जात होता. हा जो पदार्थ आहे हा नक्कीच हानिकारक आहे आणि त्याबद्दल आता कारवाई सुरू आहे. त्याचबरोबर या पत्राशेडच्या समोर या रस्त्यावरती एक पार्क केलेली रेड कलरची कार, त्याच्यामध्ये दोन गोणी सुपारी आणि तंबाखू, सुगंधित तंबाखू यांचं मिश्रण केलेले काही बॅग्स आम्हाला आढळल्या. तर एकूण तीन गोण्या व त्याचबरोबर काही माल आमच्याकडे येथे या कारवाईमध्ये आम्हाला मिळून आला आहे.
मागील अनेक दिवस झालं अनेक कारवाई होतात, परंतु मावा काय बंद होईना. ग्राउंड ग्राउंड ग्राउंडला हा चोरून तरी चालूच आहे.
नेमकं त्याबद्दल काय मत?
जसं तुम्ही सांगितलं, पोलीस प्रशासन कारवाई करत आहे. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी गोपनीय माहितीच्या आधारावरती आम्ही धाड टाकून जे काही आरोपी आहेत त्यांना निष्पन्न केलेलं आहे आणि नुसती त्या ठिकाणी जे आरोपी आढळून आले त्यांना त्यांना वगळता इतर त्यांचे बॅकवर्ड आणि फॉरवर्ड लिंकेजेस यांनाही आपण सापडण्याचा प्रयत्न करत आहोत की हा जो माल आहे तो कुठून आला आहे आणि तो कुठे जात होता, याचाही आपण शहानिशा करून त्याच्यावरती कारवाई करत आहोत. आम्हाला यश आलेलं आहे चांगल्या पद्धतीने, परंतु अजून आमची कारवाई चालू आहे. आजचं एक उदाहरण त्याच्यावर त्याच प्रगतीपथावर आहे. आज जसं ह्या कारवाईमध्ये आपल्याला पाच अक्युज्ड आम्ही नॅब केले आहेत व त्याचबरोबर एक सूरज राजपूत म्हणून व्यक्ती आहे, त्याचं हे पत्राशेड आहे, तोच या गाडीचा ह्या जे काही बॅग्स आहेत त्याचा ओनर आहे हे समजून येत आहे. त्यामुळे असे पाच सध्या आमच्याकडे अक्युज्ड आहेत. त्याचबरोबर काही जे आता जसं मी सांगितलं बॅकवर्ड लिंकेज ते आम्ही शोधून या बाकीच्या आरोपींनाही सुद्धा आम्ही सामील करणार आहोत या गुन्ह्यामध्ये.
शहरात अनेक ठिकाणी आणि तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी असे अवैध गुटखा असतील, अनेक धंदे असतील, त्याच्यावर ते आपण गुप्त माहिती मिळाल्यानंतर कारवाई करतात, परंतु आपला एक तपासाचा भाग म्हणून पण अनेक कारवाई करत आहोत आणि यापुढे काय
धन्यवाद सर.
नक्कीच जेव्हा आपण धाड टाकतो तेव्हा जे काही समोर आपल्या दिसते किंवा जे लोक आरोपी समोर येतात त्यांच्यावरती आपण एफ आय आरमध्ये कारवाई करतो. तपासादरम्यान अजून काही जसं मी सांगितलं फॉरवर्ड अँड बॅकवर्ड लिंकेजेस यांचा आधार घेऊन आपण इतर कोण आरोपी याच्यामध्ये सामील आहेत का यांचा तपास करत असतो. अनेक आपण कारवाया केल्या, आम्ही वाळूच्या कारवाया केल्या. काल संध्याकाळीच आपण नारायण चिंचोली या ठिकाणी इलिगल मॉरल इमॉरल ट्रॅफिकिंग याच्या अंतर्गत पीठाची कारवाई केली आहे. त्यामध्ये आपण आरोपी पाच आरोपी निष्पन्न केले आहेत. त्यांचंही फॉरवर्ड आणि बॅकवर्ड लिंकेज शोधून तपासादरम्यान इतर कोणी व्यक्ती त्यात सामील आहेत का याचाही तपास आम्ही करणार आहोत. नक्कीच आमचे अधिकारी किंवा इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसर आहेत हे चांगल्या पद्धतीने जे आरोपी शोधण्याच्या मागे आहेत आणि जो काही गुन्हा किंवा अवैध चालू आहे मुळासकट त्यातून कसा बाहेर याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
आणि अशी परिस्थिती आहे का काही किती कंडिशनमध्ये आपण?
अजून तर आता जसं की प्राथमिक आम्ही धाड टाकून इथे कारवाई केलेली आहे. आता फूड ड्रग्स ऑथॉरिटी येऊन त्याच्यावरती एक त्याचा अहवाल देईल आणि त्याच्या अनुषंगाने एफ आय आर दाखल होईल.
धन्यवाद सर.
धन्यवाद.